आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे तेजल राज पगारिया यांच्या जन्मदिनानिमित्त बालरोग तपासणी शिबिराचं उद्घाटन आयोजक नागपूर येथील उमेश पारसमल पगारिया यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. याप्रसंगी सुजाता पगारिया, तेजल पगारिया, बाळासाहेब कोहळीकर, आशा कोहळीकर, उद्योजक पेमराज बोथरा, सतीश बोथरा, वैशाली जैन, उमेश जैन, दीपक शिंगवी, स्मिता शिंगवी, डॉक्टर मोनिका लोढा, संदीप लोढा, किरण बोरा, शांतीलाल बोरा, संतोष बोरा, मनोज बोरा, अशोक बोरा, राजेंद्र बोरा, जैन सोशल फेडरेशनचे संतोष बोथरा, निखिलेंद्र लोढा, सतीश लोढा, वसंत चोपडा, सुनील मालू, शिबिराचे तज्ज्ञ डॉक्टर श्रेया सुरपुरे, डॉक्टर सोनाली कंसे, डॉक्टर रुपेश सिकची, डॉक्टर वैभवी वंजारे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी अद्ययावत बालरोग विभागाची माहिती दिली.
NICU म्हणून आणि यामध्ये तीन कन्सल्टंट, 24 आवर्स आमचं जवळजवळ 35 एक जणांचा स्टाफ यामध्ये NICUमध्ये कार्यरत आहे. नगरमध्ये जे नाही ते करायचं ही आनंद ऋषी हॉस्पिटलची संकल्पना आहे. यामध्ये NICU आम्हाला वाटत होतं की NICUची एक चांगलं अद्ययावत NICU नगरमध्ये असावं आणि ती आम्ही मागच्या वर्षी ती संकल्पना फुलफिल केली आणि समाजातील सर्व घटकांची सद्भावना आणि सहयोग याच्या बळावरती एवढं मोठं मानवसेवेचं कार्य ते आज चालू आहे. आज MRI, CT scan, X-ray हे अद्ययावत एक जे रेडिओलॉजी डिपार्टमेंट, एक्सरेला साधारण 40 लाख रुपयाची मशीन आहे, एक्सरेची नुसती मशीन आहे आणि त्यामध्ये रेडिएशन्स कमी व्हावे आणि एक्सरेची क्वालिटी ती CT scan किंवा MRIच्या फिल्मसारखी असावी, ती संकल्पना असल्यामुळे तो एक्सरे आम्ही मागच्या 3 वर्षापूर्वी कार्यरत केला. म्हणजे जे जे काही स्टेट ऑफ आर्ट मशिनरी असतील, ज्या चांगल्या चांगल्या मशिनरी असतील, त्या इथं आपण घ्यायच्या आणि जरी चॅरिटी असली तर लोकांना कमीत कमी चार्जेसमध्ये द्यायचं, पण चांगलं चांगलं स्टाफ, चांगले चांगले ट्रेंड लोक. आणि आज आपल्याकडे तीन फुल टाईम कार्डिओलॉजिस्ट आहेत. सर्व एवढे मोठे म्हणजे व्यस्त जेवण असतानाही तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला, त्याबद्दल निश्चित आपल्या सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. आज आमचे व्याही आदरणीय उमेशजी पगारिया आणि सुजाताजी पगारिया, एक मिनिटही वेळ नसताना त्यांनी बरोबर एक महिन्यापूर्वीच आम्हाला तो वेळ दिला आणि वेळ दिला नाही तो वेळ पाहिला आणि तेजसच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण कॅम्प करू हे संकल्पना त्यांनाही आवडली आणि त्यांनी मनाचा मोठेपणा देऊन आम्हाला आज इथं वेळ दिली. त्यांचंही मी आनंदऋषी हॉस्पिटलच्या या सेवा कार्यामध्ये सहर्ष स्वागत.
मान्यवरांनी हॉस्पिटलच्या सेवा कार्याचा गौरव केला. शिबिरात 150 रुग्णांची तपासणी करण्यात आली.
एक मुठभर लोकांनी येऊन आणि गुरुदेवांच्या आशीर्वादाने काहीतरी चांगलं या नगरमध्ये करावं अशी एक संकल्पना मनामध्ये घेऊन एक छोटंसं रोपटं आनंद ऋषीजी हॉस्पिटल या नावाने इथं लावलं आणि खरोखरच अभिमान वाटतो. अभिमान वाटण्याची दोन कारणं, एक तर कार्य तुमचं खूप छान आहे आणि बेसिकली मी नगरचा आहे. जरी माझा जन्म पुण्यात झाला तरी माझी पालमुळं जी आहेत ती नगरची आहेत. त्यामुळं अतिशय आनंद होतो की ही जे मुठभर लोकांनी जी संकल्पना घेऊन या वटवृक्ष जो उभा केला ना, तो पाहिल्यानंतर खरोखरच मनापासून खूप आनंद होतो आणि अभिमानही वाटतो.
मी आणि माझं अशा जगात वावरणारे आता सध्या आपल्याला बरेचसे लोक भेटतात, परंतु ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाने आपल्याला भरभरून दिलं, त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. या सद्भावनेने मग आमचे संतोष भाऊ बोथरा असो, निखिलेंद्रजी लोढा असो, आमचे बेईसाब आदरणीय बाबूलालजी लोढा असो आणि त्यांचे सहकारी असो, एवढं मनापासून काम करतात की ते पाहिल्यानंतर असं वाटतं की खरंच जन्म सार्थक झाल्यासारखं वाटतो. आणि कुठली ब्रांच अशी नाही आता की जी इथं नाही आहे, इथं सगळं आहे. म्हणजे वन पॉईंट सोल्युशन ज्याला आपण म्हणतो ते वन पॉईंट सोल्युशन आपल्याला इथं मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपल्याला माहिती आहे की डॉक्टर शेवटी म्हणतात की आता परमेश्वराच्या हातात आहे, तर इथं परमेश्वर सुद्धा आहे, इथं औषध सुद्धा आहे, डॉक्टर सुद्धा आहेत आणि परमेश्वरासारखी काम करणारी माणसं, त्या तोडीची माणसं इथं ज्यावेळेस त्या डिवोशनने काम करतात, मला नाही वाटत की आता इथून कोणी बरा झाल्याशिवाय जाऊ शकतो.
तुमच्यासमोर एवढं, पण मी आता मला राहत नाहीये की बोलायलाच पाहिजे. आज आमच्या सुनबाई तेजलमुळे आज तिने ह्या वयात हा डिसिजन घेतला की माझा वाढदिवस मी खूप मोठी पार्टी देऊन सेलिब्रेट न करता लोकांच्या कामी यावं, आणि तिने हे तिच्यामुळे आम्ही हे सगळं बघतोय आणि तिच्या घरातच ते तिला बघायला मिळतं की तिचे बाबा कसे काम करता आहे आणि ते it's but natural की ती अशा रूपाने बाहेर येते. तिला खूप खूप आशीर्वाद. आणि मी फक्त कोथराजी वैजींना ओळखते, पण तुमची टीम जी त्यांच्याबरोबर कार्यरत आहे, निस्वार्थ सेवा करते आहे, म्हणजे काहीही अपेक्षा न ठेवता आज हे हॉस्पिटल इथपर्यंत आहे, अजून खूप मोठ्या उंचाईवर जाणार पण आहे. आमचं सगळ्यांचं खूप खूप तुम्हाला सपोर्ट राहील.
की जे तेजलच्या दादाजींनी जो पाया इथं रचला आहे आणि जी दान धर्माची जी शिकवण आम्हाला तसेच आमच्या मुलांना दिलेली आहे, तसंच तेजलनी बाबा म्हणे माझ्याकडे जे काही पैसे गोळा झालेले आहेत माझ्या तसंचे म्हणा कशी जे काही वॉटेवर, तर हे 6 लाख रुपये मला ते आज हॉस्पिटलला द्यायचे आहे, अशी तिची भावना झाली. म्हणजे माझा आनंद असा झाला की दादाजींनी जे तिला शिकवलं आणि जे घडवलं ते तिला आज इथं प्रेरित करता आलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि असंच तिच्या हाताने आणि तिचं वाढदिवसाच्या सगळ्या हॉस्पिटल परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. तसेच माझ्या मोठ्या मुली म्हणजे ही एक मुलगी लहान, एक अजून एक मोठी मुलगी, तिने पण दादाजीचा जे पाया दिला होता त्याप्रमाणे तिच्या सगळ्या परिवारांनी पण खूप मोठं इथे डोनेशन दिलेलं आहे.
कार्यक्रमाचे आभार निखिलेंद्र लोढा यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.